विशाल अगरवाल व त्यांच्या पत्नीसह इतर पाच जणांना कोर्टाने आणखी एक दणका दिला आहे. त्यामुळे येरवडा कारागृहातील त्यांचा मुक्काम आता वाढणार आहे. या सर्व आरोपींचा जामीन अर्ज न्यायालयाने फेटाळला आहे. त्यामुळे कारागृहाबाहेर येण्याचे या आरोपींचे स्वप्न भंगले आहे. त्यांचा कारागृहातील मुक्काम आता आणखीन वाढणार आहे. या सर्वांचा जामीन फेटाळला असल्याची माहिती विशेष सरकारी वकील शिशिर हिरे यांनी दिली आहे. पुण्यात कल्याणीनगर इथे पोर्श कारने एका अल्पवयीन आरोपीने दोघांना उडवले होते. त्यात त्यांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर या प्रकरणातून सुटण्यासाठी या अल्पवयीन मुलीच्या घरच्यांनी अनेक क्लुप्त्या करून पाहिल्या, पण त्या उघड झाल्या. अखेर ते कारागृहात पोहोचले. कल्याणी नगर अपघात प्रकरणी अल्पवयीन तरुणाचे रक्ताचे नमुने बदलल्याप्रकरणी पुणे सत्र न्यायालयाने विशाल अगरवाल, शिवानी अगरवाल, डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी यांचा जामीन अर्ज फेटाळला.